kaju badam pista
दुधाच्या उखाड्यावर, kaju badam pista न दुधाच्या उखाड्यावर.
अरे
तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर.
अरे
तुम्ही लय मजेत जगता
तरी तेज नाही मुखड्यावर.
देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. kaju badam pista दुधाच्या उखाड्यावर. kaju badam pista दुधाच्या उखाड्यावर. तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. घटना लिहून मिटविला घोड, नऊ कोटीचा केला उद्धार. घटना लिहून मिटविला घोड, नऊ कोटीचा केला उद्धार. दिलं देशाला संविधान, त्याला जगात भलतच मान. दिलं देशाला संविधान, त्याला जगात भलतच मान. माझ्या भीमान सोसल आहे घाव खावा घावावर. माझ्या भीमान सोसल आहे खावल घावावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. kaju badam pista दुधाच्या उखाड्यावर. kaju badam pista दुधाच्या उखाड्यावर. तर तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुखड्यावर. बाप पुण्याला बाप पुण्याला नव्हता वारा, त्याचा नजरेत होता दरारा. बाप पुण्याला नव्हता वारा, त्याचा नजरेत होता दरारा. आमचा जय भीम एकच नारा, देश भीमाला पूजतोय सारा. त्याचा नजर एकच नारा, देश भीमाला पूजतोय सारा. ज जळतात जातीवाद आजही आमच्या भीमाच्या नावावर. जळतात जातीवादी आजही आमच्या भीमाच्या नावावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. kaju badam pista दुधाच्या उखाड्यावर.
kaju badam pista दुधाच्या उखाड्यावर तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुकड्यावर. तुम्ही लय मजेत जगता तरी तेज नाही मुकड्यावर. देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. देशो विदेशी भीम माझा फिरला पावाच्या तुकड्यावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर. तरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर.
अरे माझ्याच भीमान
तेरी भीमाने फिरवली दुनिया एकाच बोटावर.